तिरंगा प्यारा झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला. जय
जय.
जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. केवरी पोचले धारा तीर्थी तपाचरिता शहीद ते झाले. धारा तीर्थी तपाचरिता शहीद ते झाले. नकोस टाळू उभा असले तूच तुला सांभाळी. नकोस टाळू उभा असले तूच तुला सांभाळी. चला उठा रणसिंग वाजले एक गण. ये प्यारी भारत माँ तेरे हम गीत गाते हैं. ये प्यारी भारत माँ तेरे हम गीत गाते. भारताचे हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, हा चंद्र सूर्य लाजो स्वातंत्र्य भारताचे.
कदम चाल सुरू कर.
एक दो एक, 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 एक दो एक दो.
एक साथ दाहिने मुड़ेंगे, दाहिने मुड़. एक दो तीन. सैल्यूट. जय हिंद. हाथ नीचे. एक साथ बाएं मुड़ेंगे, बाएं मुड़. एक दो तीन. साथ कदम चाल शुरू कर. एक दो एक, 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 एक दो एक दो.
माझे माझे नाव प्राची संजय शिंदे. मी शिकते अंगणवाडी. तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
And my dear friend, my name is Aryan. I am learning in sixth standard. I wish you all a very happy Republic Day. Today is twenty-sixth January. We are celebrating seventy-sixth Republic Day of country.
January. Today is our Republic Day. I wish you all a very happy Republic Day. I love my country very much. Thank you.
हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. दरवर्षी हा सण आपण मोठ्या आनंदाने साजरा करतो.
सुभाषचंद्र बोस यांना ज्वालामुखी म्हणून ओळखतो. या भारतभूमीला नवरत्नाची खाण समजली जाते. या खाणीत अनेक शूरवीरांनी जन्म घेतला. त्यांनी भारताला ब्रिटिशांच्या जोखडातून मुक्त करण्यासाठी अथक प्रयत्न केले.
Republic Day is the national festival of our country. I love my India and proud to be an Indian. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
नमस्कार, माझे नाव संजय नवनाथ पेरेल. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकतो. आज मी तुम्हाला महात्मा गांधी यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या अशी मी अपेक्षा बाळगतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला महात्मा गांधी यांच्याविषयी दोन शब्द सांगणार. गांधींनी चालवलेले सहकार आंदोलन, दांडी यात्रा, आमरण उपोषण, चले जाव अशा विधायक मार्गाचा वापर करून देशातील सर्व बहुजन समाजाला त्यांनी स्वातंत्र्य लढ्यात सहभागी करून घेतले. देश स्वातंत्र्य झाला त्यानंतर देशाच्या चळवळीत त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घातला. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
जनवरी है. आप सभी को मेरे ओर से गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं.
गणतंत्र दिवस हमारे देश का राष्ट्रीय पर्व है. प्रमुख पाहुणे, पालक आणि इथे जमलेल्या माझ्या बंधू बहिणींनो, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाबद्दल काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी विनंती. प्रजासत्ताक दिन हा भारतातील एक राष्ट्रीय सण आहे. हा दिवस सव्वीस जानेवारी रोजीला साजरा केला जातो. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताला संविधान लागू झाले. भारत एक प्रजासत्ताक देश बनला.
आभार. खूपच छान. चांगले शिका, चांगले मोठे व्हा, आई वडिलांचे नाव रोशन करा. नक्कीच तुम्हाला पुढे जाऊन चांगले पदाधिकारी, डॉक्टर्स, वकील ह्या हुद्द्यावरती तुम्ही जाताल. खूप खूप धन्यवाद. प्रजासत्ताक दिनाच्या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक.
ते सर्वतोपरी सहकार्य केलेलं आहे. आणि ह्या सुंदरगडाच्या पायथ्याशी असलेलं छोटंसं एक गाव टोळेवाडी, बहुसंख्य गडप्रेमी, शिवप्रेमी या ठिकाणी वर्षानुवर्ष येत आहेत. रोजचे रोज या ठिकाणी गडाला भेट देणारी अनेक गडप्रेमी या ठिकाणी येत आहेत आणि त्याबद्दल तुम्ही.
म्हणजे ध्येय मोठं ठेवल्यानंतर तुम्ही पहिलं पाऊल घ्या त्या ध्येयासाठी की बाबा काय अभ्यास करावा लागतोय, काय कागदपत्र लागतील, त्याची मनात हे ठेवत जावा. आणि सर्व परिसरातील पालकांना विनंती आहे की जर आपलं पाल्य मोठी ध्येय ठेवून पुढचं शिक्षण शिकू इच्छित असेल तर त्याला नक्की मदत करा, तो तुमच्या कुटुंबाचं नाव मोठं करेल. आणि मला विश्वास आहे की ही जी बसलेली बारकी लहान मुलं आहेत ही उद्या मोठ्या कंपन्यामध्ये.